भुसावळ येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या वेळी गायीने दिला वासराला जन्म. भुसावळ शहरात प्रभू श्रीराम यांच्या अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा पूर्ण झाल्याबरोबर गायीने वासराला जन्म देण्याची घटना घडली आहे. अयोध्येत ज्या वेळेस श्रीराम भगवान विराजमान होताच गायीने वासराला जन्म दिला आहे. यावेळी परिसरातील नागरिकांनी आनंदी होताच जय श्रीराम म्हणत जय घोष केला होता. शहरातील गायत्री मंदिराजवळील पुरुषोत्तम नगर भागात दुपारी गाय पिल्लूला जन्म देण्यासाठी प्रसूती वेदना सहन करीत होती. हे दृश्य नागरिकांनी व भगवान जैन यांनी बघताच धाव घेतली. अलगद वासराला बाहेर घेत महालेंना फोन केला व वासराचे गायीचे प्राण बचावले. गोरक्षक रोहित महाले, जितू जाट यांनी वासराचे पायखुरे व्यवस्थित करत गायीचे दूध पाजले. यावेळी उपस्थित नागरिकांनी जय श्रीराम जय घोष करत वासराचे श्रीराम नाव ठेवावे असे जाहीर केले. या घटनेची माहिती भुसावळ शहरात पसरली. गाय व वासराला पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.